महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवीन शिक्षक संच धोरणाला शिक्षक संघटनांचा विरोध. रायगडात शिक्षक संघटना उतरल्या रस्त्यावर. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. नवीन शिक्षक संच धोरण रद्द करण्याची मागणी. नवीन धोरणामुळे ग्रामीण भागातील शाळा बंद होणार, हजारो शिक्षकांच्या नोकरीवर टांगती तलवार. आंदोलन तीव्र करण्याचा शिक्षकांचा इशारा. नवीन शिक्षक संच धोरणाविरोधात राज्यभरातील शिक्षक संघटना आता आक्रमक होत रस्त्यावर उतरायला सुरुवात झाली आहे. आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. शासनानं आणलेले नवीन शिक्षक संच धोरण ग्रामीण गोरगरीब मुलांच्या शिक्षण हक्कांवर गदा आणणारं आहे. या धोरणांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील शाळा बंद करून शिक्षणाचं खाजगीकरण करण्याचा हा डाव असल्याचा आरोप संघटनेनं केलाय. या धोरणामुळे हजारो शिक्षकांच्या नोकऱ्यांवर गदा येणार आहे. त्यामुळे हे धोरण तातडीनं रद्द करण्यात यावं, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय, हा शासन निर्णय ग्रामीण भागातील शिक्षण उद्ध्वस्त करणारा आहे आणि त्याचबरोबर शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यावर अन्यायकारक असा शासन निर्णय आहे आणि तो रद्द करण्यासाठी राज्यभरामध्ये संपूर्ण एकाच वेळेस आज दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी हे आंदोलन अ, छेडलेलं आहे. आणि शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय, या आंदोलनाची तीव्रता समजून घेऊन तो रद्दच केलाच पाहिजे, केलाच पाहिजे अशी आमची ठाम भूमिका आहे. आणि यापुढे जर का या शासनाने हे जर आंदोलन आंदोलनाचा विचार करून हा जर शासन निर्णय जर रद्द केला नाही तर आम्हाला यापुढे शेवटी कोर्टात गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि ही भूमी शासनाला हा आमचा निर्देश आहे की शासनाने वेळीच या आंदोलनाची तीव्रता समजून घेऊन हा शासन निर्णय रद्द करून गोरगरिबांचं शिक्षण वाचवण्यासाठी प्रयत्न करावा, ही आमची भूमिका ठाम आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.